जय हिंद. एक अत्यंत महत्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहोत, तो म्हणजे रशियाचे पंतप्रधान Putin हे भारताच्या दौऱ्यावरती आलेले आहेत आणि पुढचे 2 दिवस ते भारतात असणार आहेत. आणि यावेळेला भारत आणि रशियामध्ये काही अत्यंत महत्वाचे करार होणार आहेत. मग ते संरक्षणच्या दृष्टीने असो, सामरिक दृष्टीने असो, की व्यापाराच्या दृष्टीने असो, की अर्थशास्त्राच्या दृष्टीने असो, परंतु अत्यंत महत्वाच्या करारावरती दोन्ही देशांमध्ये सही होण्याची शक्यता आहे. तर हे नेमके करार काय असतील याचं आपण आता थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. सर्वात महत्वाचं आहे की ही त्यांची भेट अशा वेळेला होते आहे ज्या वेळेला अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प भारतावरती दबाव टाकत आहेत की भारताने रशियाकडनं तेल विकत घेऊ नये आणि म्हणून त्यांनी 50% टॅरिफ हा भारतावरती लावलेला आहे. परंतु भारताने अमेरिकेची दादागिरी ही न मानता रशियाकडून तेल विकत घेणं हे चालूच ठेवलेलं आहे. कारण आपलं राष्ट्रीय हित याच्यामध्ये आहे की जर russia आपल्याला स्वस्त तेल देतं तर आपण भारत एक देश म्हणून ते तेल विकत का घेऊ नये, कारण शेवटी आपलं 85% तेल आपण हे परदेशातून आयात करतो. तर म्हणून आपण अमेरिकेला न जुमानता तेल घेतो आहे, परंतु अर्थात त्याचं प्रमाण आता थोड्या प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे. तो एक भाग झाला. तर आता ते तेल किती कमी होईल, अजून तेल जो गॅस नावाचा प्रकार आहे, आपण किती गॅस विकत घेऊ, तर रशियाकडे गॅसचं मोठं भंडार आहे, तर ते गॅसचे करार सुद्धा होण्याची शक्यता या वेळामध्ये आहे. आपल्याला आठवत असेल की अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांना खूप राग आलेला होता की भारत ज्या वेळेला भारताने ब्रिक्स नावाचा जो देश आहे, ब्राझील, russia म्हणजे India आणि चायना, इथे 3 मोठे नेते एकत्र आले होते. ते म्हणजे भारताचे पंतप्रधान Narendra Modi आणि रशियाचे Putin आणि अर्थात चीनचे शी जिनपिंग. त्यावेळेला सुद्धा मी म्हटलं होतं की आपण चीनशी संबंध थोडं सुधारण्याचा प्रयत्न केला, कारण अमेरिकेबरोबर जो आपली निर्यात होत होती ती निर्यात आता खूप कमी झाली होती, कारण अमेरिकेने आपल्या निर्यातीवरती 50% आयात कर हा लावलेला होता आणि जर 50% किंमत वाढली तर कुठला अमेरिकन आपलं सामान विकत घेईल ती शक्यता अर्थात कमी झाली होती. तर त्याच्यामुळे आपण आपल्याला एक्सपोर्ट करण्यामध्ये किंवा निर्यात करण्यामध्ये जो लॉस येत होता तो आता आपण काही प्रमाणामध्ये आपला माल चीनला विकून पूर्ण करतो आहे किंवा आपण रशियाला विकून पूर्ण करत आहे. इनफॅक्ट असं म्हटलं जातं की russia आता मोठ्या प्रमाणामधून भारतामधून आयात करणार आहे, त्यामुळे भारताचे गुड्स जे अमेरिकेकडे जाऊ शकत नाही कर वाढल्यामुळे, तर ते आता russia घेऊ शकेल. तर त्या दृष्टीने सुद्धा ही जी व्हिजिट आहे ही अत्यंत महत्वाची आहे. याच्याशिवाय तो पुढचा जो मुद्दा येतो तो आहे जे डिफेन्स डील, म्हणजे शस्त्र विकत घेणं. आपल्याला आठवत असेल की रशियाची शस्त्र आपण मोठ्या प्रमाणामध्ये याच्या आधी पण विकत घेतलेली आहे. आपल्याकडे जी विमानं आहेत MiG series, MiG 21, MiG 25, MiG 29, Sukhoi ही सगळी रशियन बनावटीची विमानं आहेत. आणि इथे आता अजून एक अत्याधुनिक विमान russia भारताला विकण्याचा प्रयत्न करतो आहे, अशा प्रकारच्या बातम्या पुढे येत आहे. तसं झालं तर ते नक्कीच चांगलं होईल, कारण दोन महत्वाचे मुद्दे असे आहेत की आज भारताने रशियाकडून मोठ्या प्रमाणामध्ये तेल विकत घेतल्यामुळे हा जो व्यापार होतो आहे हा डॉलरमध्ये न करता आपण रुबल आणि रुपया या करन्सीमध्ये करतो आहे. म्हणजे रुबल ही रशियाची करन्सी आहे आणि अर्थात रुपया हा ही भारताची करन्सी आहे. आणि आपण प्रचंड तेल विकत घेतल्यामुळे रशियाकडे आता खूपच मोठ्या प्रमाणामध्ये रुपये एकत्र झालेले आहेत आणि त्याकरता त्यांना पुरेसा उपयोग करता येत नाही, कारण रुपया ते फक्त भारताच्या बरोबरच व्यापार करण्यात वापरू शकतात. तर याच्यामुळे जर मोठे शस्त्र करार झाले तर त्यामध्ये रुपयाचा वापर होईल आणि ज्याचा फायदा रशियाला तर होईलच, परंतु आपल्याला सुद्धा होईल. कारण जर हे नवीन जे विमान जे आपण रशियाकडे विकत घेण्याचा प्रयत्न करू, त्या विमानाचं नाव मी सांगतो आपल्याला. त्या विमानाचं जे नाव आहे SU-57, SU-57 हे विमान आपण जे अत्याधुनिक विमान आहे ते जर घेतलं तर आपलं सध्या जे अत्याधुनिक विमान आहे ते आहे अर्थात राफेल. आणि राफेल नंतर मग त्याच्या खालची विमान आपल्याकडे LCA Mark 1 Tejas आहे, LCA Mark 2 Tejas येणार आहे, त्याच्याशिवाय खाली मिराज आणि जगवार आहेत, त्याच्या खालती सुखाई आहेत. परंतु आपल्याला एक पाचव्या पिढीचं 5th generation fighter aircraft पाहिजे, जे हे रशियाचं विमान आहे ते russia ऑफर करत आहे आणि ते मेक इन India खाली भारताच्या आत बनवलं जाईल. तर त्याच्यामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञान हे भारताकडे हस्तांतरित करण्यात येऊ शकतं आणि याच्याशिवाय ते आणि ही विमानं मोठ्या प्रमाणामध्ये भारतात बनवली जाऊ शकतात. तर आता हा करार होईल की नाही हे आपल्याला येणारा काळच सांगेल, परंतु ही शक्यता ही खूप जास्त आहे. कारण ट्रेडिशनली जी शस्त्र आपण रशियाकडनं विकत घेतो त्याच्या किमती अमेरिका किंवा युरोपकडनं घेतलेल्या शस्त्रापेक्षा खूपच कमी असतात. म्हणजे भारताला ते खूपच लाभदायक असतं. russia मोठी सबसिडी देऊन आपल्याला ही शस्त्र आपल्याला विकतो, तर त्याच्यामुळे रशियाकडनं शस्त्र घेऊन ती भारतात बनवणं लायसन्स खाली असो की टेक्नॉलॉजी ट्रान्सफर खाली असो, हा भारताकरता एक अत्यंत मोठा फायदा आहे आणि मला खात्री आहे तो फायदा नक्कीच याच्या पुढे होईल. याच्याशिवाय जो पुढचा मुद्दा आहे ते म्हणजे जहाज बनवणं.
भारताला जवळजवळ 11,000 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, परंतु फक्त 13% भारताचा जो व्यापार आहे तो भारतीय जहाजातनं होतो. बाकीचा उरलेला 87% व्यापार हा परदेशाच्या जहाजातनं होतो. आणि russia शिप बिल्डिंग मध्ये एक मोठं केंद्र आहे आणि russia च्या याच्या आधी फ्रिगेट्स वगैरे आपण विकत घेतलेले आहे. तर russia च्या मदतीने जहाज बांधणी उद्योग जो भारताचा आहे तो जर पुढे गेला तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. कारण आपला जवळजवळ 95% जो आपला जो व्यापार कुठल्याही देशाशी होतो, इम्पोर्ट किंवा एक्सपोर्टचा, तो समुद्रातनं होतो, ज्याकरता जहाजांची गरज असते आणि ज्याकरता फक्त 13% जहाजं भारताची आहेत. आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जहाजं बनवण्याची गरज आहे आणि त्यामध्ये russia ची भूमिका भारतामध्ये जहाजं बनवण्यामध्ये एक महत्वाची असू शकते. त्याच्याशिवाय तो एक दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम किंवा S-400. आपल्याला आठवत असेल की ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्ताननी दुसऱ्या हिश्श्यामध्ये भारतावरती क्षेपणास्त्र आणि ड्रोन्सच्या मदतीने हल्ला केला, पण त्यांना कुठलंही भारताच्या टार्गेटचं नुकसान करता आलं नाही, कारण आपली जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम होती S-400 याच्या मदतीने आपण हे सगळे हल्ले परतवले आणि russia ची करेक्शन पाकिस्तानची सगळी मिसाईल्स आणि ड्रोन्स ही पाडली आणि त्यांना बर्बाद केलं. तर सध्या माझ्या माहितीप्रमाणे आपल्याकडे 5 S-400चे युनिट्स आहेत. आपल्याला अजून 3 किंवा 4ची जास्त गरज आहे, जे आपण russia कडनं घेण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि एवढंच नव्हे तर S-400च्या नंतरची जी प्रगत सिस्टीम आहे त्याला S-500 म्हटलं जातं, ही अजून त्याच्या पुढे असेल, त्याची रेंज जास्त म्हणजे ही कुठलीही सिस्टीम असते या सिस्टीममध्ये 2 किंवा 3 महत्वाचे मुद्दे असतात. एक तर त्याला जे रडार असतं ते किती लांबून शत्रूची विमानं किंवा मिसाईल्स किंवा ड्रोन्स ही शोधू शकतात, तो एक भाग झाला. दुसरं, ही माहिती ते कंट्रोल सिस्टीमकडे पाठवतात. तिसरं, त्यानंतर ते ठरवतात की आता जे शत्रूचं विमान किंवा ड्रोन किंवा क्षेपणास्त्र जे आत येत आहे त्याला आपण कुठलं ड्रोन किंवा कुठलं आपलं क्षेपणास्त्र फायर करून त्याला बर्बाद करायचं. तर ही सगळी कंप्लीट सिस्टीम जी असते ही S-500 ही अजून जास्त अत्याधुनिक सिस्टीम तयार होणार आहे. आणि ती जर आपण भारतात तयार आपल्याला करता, म्हणजे भारतात जर ती बनवता आली आणि टेक्नॉलॉजी ट्रान्सफर झाली तर हा भारताकरता एक अतिशय मोठा असा फायदा होऊ शकतो. तर आणि म्हणजे तसे म्हटले तर सुरक्षेच्या दृष्टीने फायदे भरपूर आहेत, आर्थिक दृष्टीने सुद्धा फायदे भरपूर आहेत. रशियाला आता युरोपकडनं पुरेसं सामान मिळत नाही आहे, ज्याला आपण डेली नीड्सच्या गोष्टी म्हणतो, मग ते औषधी असो की इतर गोष्टी असो, ते जर त्यांना भारतातून आयात करता आलं तर तो फायदा भारताला पण होईल आणि अर्थात रशियाला पण होईल. आणि याच्यामध्ये अजून एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो पुढे येतो आहे तो म्हणजे आर्क्टिक भागातून व्यापार करणं. आपण जर जगाचा नकाशा बघितला तर आपला जो नॉर्थ पोल आहे, नॉर्थ पोल तिथे पूर्ण बर्फ असतो आणि तिथून कुठलाही जहाजाचा व्यापार हा केला जाऊ शकत नाही, कारण तो सगळा भाग जो आहे तो बर्फाने वेढलेला आहे. परंतु आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे बर्फ वितळायला सुरुवात झाली आहे आणि काही स्पेशल पद्धतीची जहाजं या भागातून प्रवास करू शकतात. आणि असं म्हटलं जातं की पुढच्या काही वर्षामध्ये, एक 4-5 वर्षामध्ये म्हणजे आर्क्टिक रूट जो आहे हा एक महत्त्वाचा व्यापार रूट बनेल आणि भारताकरता महत्त्वाचा अशा करता की या रूट पासून आपण व्यापार करू शकू, एकतर युरोपशी, दुसरं अमेरिकेशी. यामुळे आपल्याला एक ऑल्टरनेट रूट मिळेल, आपल्यालाच नाही तर जगाला सुद्धा. कारण सध्या जो आपण जो रूट वापरतो आहे तो आपण सुएझ कॅनॉलचा रूट वापरतो आहे, जिथे सध्या तो वापरता येत नाहीये, कारण हुती नावाचे जे दहशतवादी आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले करता आहेत या आपल्या जहाजांवरती. त्याच्यामुळे आपल्याला लांबचा जो रूट आहे तो वापरावा लागतो आहे आणि त्याच्यामुळे 30 ते 40% आपली जी व्यापाराची किंमत आहे, मग ती युरोपशी असो की अमेरिकेशी असो, ही वाढलेली आहे. जर आर्क्टिकचा जर रूट जर ओपन झाला, नॉर्थ पोलचा जर रूट ओपन झाला आणि तर आपल्याला खूप फायदा होऊ शकेल. आणि आपण जर नकाशा बघितला तर आपल्याला असं दिसेल की नॉर्थ पोल पाशी जो सर्वात मोठा देश आहे तो अर्थातच russia आहे आणि रशियाच्या परवानगीशिवाय कोणी तिथून जाणं हे शक्य नाही. तर त्याच्यामुळे आर्क्टिक रूट ओपन करण्यामध्ये जर आपल्याला रशियाची मदत मिळाली, तिथून आपली जर जहाजं जाता पाठवता आली तर आपल्याला हा नक्कीच फार मोठा फायदा होणार आहे. याच्याविषयी काहीही आपल्याला म्हणजे हे किती महत्वाचं आहे हे कोणालाही कळू शकेल. याच्याशिवाय आज <clears throat> russia आणि म्हणजे बायलॅटरल करार तर खूपच होतील, नेमके काय होतील ते आपल्याला उद्या कळेलच. परंतु एक आंतरराष्ट्रीय लेव्हलला एक अतिशय महत्वाची घटना घडू शकते, ती म्हणजे russia आणि युक्रेनमध्ये सध्या गेले 3 वर्ष युद्ध सुरू आहे आणि हे युद्ध जर थांबवता आलं तर फार चांगलं होईल. आणि सध्या रशियावरती दबाव वाढलेला आहे, युक्रेनवरती पण दबाव वाढला आहे की युद्ध थांबवा, आणि डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत त्यांनी सुद्धा हे युद्ध थांबवा म्हणून प्रयत्न सुरू केलेले आहेत. परंतु भारत एक असा देश आहे ज्याचा प्रभाव रशियावरती सुद्धा आहे आणि ज्याचा प्रभाव काही प्रमाणामध्ये युक्रेनवरती सुद्धा आहे. तर म्हणून जर भारताचा भारताच्या मुत्सद्देगिरीचा वापर करून russia आणि युक्रेनचं युद्ध थांबलं तर याचा फायदा दोन्ही देशाला तर होईलच, परंतु भारताला सुद्धा होईल, कारण भारताला मग एक पीस मेकर म्हणून जगाच्या लेव्हलवरती भारत पुढे येईल आणि भारताचं जे सामरिक महत्व आहे जगाच्या दृष्टीने ते अत्यंत वाढेल. तर म्हणून आपण russia आणि युक्रेनच्या युद्धामध्ये वाटाघाटी करण्यात मदत केली तर आपल्याला मोठा एक सामरिक फायदा हा होऊ शकतो. तर असं म्हटलं तर या विषयावर आपण अजून खूप काही काही बोलू शकतो, परंतु एवढंच आपल्याला समरी करून सांगता येईल की या भेटीमुळे आपले अनेक आर्थिक करार होणार आहेत. अनेक ठिकाणी मेक इन India मध्ये शस्त्र आणि इतर सामुग्री ही भारतात बनणार आहे. अनेक ठिकाणी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर हे होणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला खरोखरच फायदा होईल. त्याच्याशिवाय सामरिकदृष्ट्या अंटार्क्टिक आर्क्टिक सारखे रूट आपल्याकरता ओपन होऊ शकतील आणि याच्याशिवाय एनर्जी सिक्युरिटीमध्ये सुद्धा अजून सुद्धा russia आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो. तर या भेटीमुळे हे सगळे मुद्दे जे आहेत हे डिस्कस केले जातील. खरं म्हटलं तर ही एक ॲन्युअल समिट आहे भारत आणि russia च्या मध्ये, दरवर्षी ही होत असते, म्हणून यावर्षी पण ती होते आहे. परंतु यावेळीचं जे महत्व आहे हे अत्यंत मोठं आहे आणि यामुळे सगळं जग या भेटीकडे बघत आहे. मला आशा आहे की या भेटीतून भारताचा प्रचंड मोठा फायदा होणार आहे. भारताची आर्थिक ताकद वाढेल, भारताची सामरिक ताकद वाढेल, भारताची संरक्षण सज्जता ही वाढेल, भारताचं इंटरनॅशनल लेवलला जे महत्व आहे ते सगळं वाढेल. तर म्हणून या भेटीकडे आपण अत्यंत काळजीपूर्वक बघायला पाहिजे आणि आशा करूया की उद्या आणि परवा आपल्याला वर्तमानपत्रात बातम्या येतील की अनेक अत्यंत महत्वाचे करार हे भारत आणि russia मध्ये साईन झाले आहे, ज्याचा भारताला फार मोठा फायदा होणार आहे. मी इथेच थांबतो. जय हिंद.